जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या जयंती दिनानिमित्त महापालिका मुख्यालयात त्यांच्या प्रतिमेस माहिती व जनसंपर्क विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यासमयी उपस्थित माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी फोपळे व उपअभियंता श्याम सोनवणे तसेच इतर कर्मचारी वर्ग यांनी देखील त्यांच्या प्रतिमेस पुष्पसुमने अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर पारनाका कल्याण पश्चिम येथे असलेल्या स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्यास उपायुक्त संजय जाधव, माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी फोपळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यासमयी सौरभ कुलकर्णी, शंभू पंडित, सारंग केळकर, प्रवीण शहाणे, मिलिंद रेडे, संदीप पळणीकर व इतर नागरिक उपस्थित होते. डोंबिवली येथील महापालिकेच्या जुन्या विभागीय कार्यालयाजवळील स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्यास फ प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डोंबिवली विभागीय कार्यालयातील इतर कर्मचारी व नागरिक उपस्थित होते.